ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्रातील वसतिगृहाच्या बिल्डिंगमध्ये अस्वलाचा प्रवेश, वन विभागाची रेस्क्यू टीम दाखल. बुलढाणा शहरातील जिल्हा कारागृहाच्या बाजूला असलेल्या ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्राच्या वसतिगृहाच्या बिल्डिंगमध्ये अस्वल शिरल्याची बाब निदर्शनास आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हा भाग जंगलाला लागून आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा या परिसरात अस्वल आढळून आले आहे. आज सत्तावीस सप्टेंबरच्या सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास प्रशिक्षण केंद्रात कार्यरत चौकीदाराला वसतिगृहाच्या बिल्डिंगमध्ये अस्वल शिरल्याचे दिसून आले. त्यांनी तात्काळ समयसूचकता दाखवत बिल्डिंगचे सर्व दरवाजे बंद करून दिले व याची माहिती वन विभागाला दिली. काही वेळातच Buldhana R F O Abhijit Thakare rescue पथक घेऊन ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्रात पोहोचले. तसेच शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे देखील आपल्या पथकासह दाखल झाले. अस्वलाला फिजिकल रेस्क्यू करायचा की ट्रँक्युलाइज करायचा याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत बोलणं सुरू असून वसतिगृहाचे बिल्डिंग मोठी असल्याने सध्या तरी अस्वलाचे शोध सुरू आहे.
ग्रामसेवक हॉस्टेलच्या मध्ये अस्वलाने प्रवेश घेतला आहे. तरी हॉस्टेलच्या आत कोणी असेल तर त्यांनी आपला रूमचा दरवाजा आतून लावून घ्यावा आणि जोपर्यंत तुम्हाला पुन्हा माईकद्वारे घोषणा होत नाही दरवाजा उघडायची, तोपर्यंत दरवाजा उघडू नये.
ग्रामसेवक वसतिगृहामध्ये आतमध्ये कोणी जर असेल तर त्या वसतिगृहामध्ये अस्वलाने प्रवेश केलेला आहे. तरी आत कोणी जर असेल तर त्यांनी आपापले रूमचे दार बंद करून राहावे, बंद करून ठेवावे. अस्वल सध्या तरी आतमध्येच आहे. रेस्क्यू टीम आलेली आहे आणि ते प्रयत्न करीत आहेत.
हो ना, हो ना, मी इकडे लक्ष ठेवतो. त्याला इकडे बाहेर नाही होत कोणत्याही परिस्थितीत.
वरचा नजारा पाहता का तुम्ही? हे असा होता वरचा नजारा.
पडला पडला पडला.
सर, आपल्याला जर असं जायचं हा डाट ना.
तुम्ही हे मागच्या सारखं बाजूला.